हे बघ, करून झाले आपले असे खाकरे मस्त. मोडून दाखवते तुम्हाला. हो, काय मस्त झाले बघा. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवूया खाकरा. चला तर, हे बघा, गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी, मोठी वाटी घेतली. हळद घालते मी त्यात, लाल तिखट, जिरं घालते पाव चमचा, मीठ घालायचे. मीठ घातलं, थोडासा ओवा घातला. ओवा आवडत असेल तर घाला, नाही तर नका घालू, मी घातलाय. कसुरी मेथी घालते एक चमचाभर. ही कसुरी मेथी पण मी घरीच बनवलेली, याची रेसिपी माझ्या चॅनेलवर आहे, तुम्हाला बघायची असली तर बघू शकता. ह्याच्यात आता मी तेल घालते. हे बघा, 2 चमचे तेल घालते आणि घट्ट असं हे मळून घ्यायचं. आपण जशी चपातीची कणिक भिजवतो तसं भिजवून घ्यायचं, पण थोडं थोडं पाणी घालून. हे बघा, आपण बाजारचा आणतो ना खाकरा, तसा सेम टू सेम आपण घरीसुद्धा बनवू शकतो. हे बघा, हे आधी तेल मसाला सगळं एकत्र करून घ्यायचं ह्यात आणि मग पीठ भिजवायचं. तुम्ही मैदा पण वापरू शकता, पण मी हे आपलं साधं आपलं चपातीचं गव्हाचं पीठ घेतले. हे असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेते मी. सॉरी, मी ह्याच्यात बेसन पीठ घालायला विसरले. हे बघा, बेसन पीठ घालते थोडं. मळायच्या आधी आठवण आली बरं झालं, नाही तर पीठ भिजवून झालं असतं. परत एकदा सॉरी. भिजवून घेते मी हे. हे बघा, असं गोळा करून घेतला. थोडंसं तेल लावून ना थोडा वेळ भिजू देते. जसंही आपण कणिक थोडा वेळ भिजू देतो ना चपात्या करताना वगैरे, पण हे बघा घट्ट भिजवली मी. तेल लावून ठेवते.
हे बघ, थोडा वेळ भिजू देते, झाकण ठेवून देते आणि नंतर मग आपण खाकरे करायला घेऊ. 10-15 मिनटं भिजू दिलं पीठ हे. हे बघ, चला आता करायला घेते मी खाकरे. हा पोळपाट माझा खूप जुना आहे, जवळजवळ 30-35 वर्ष झाली. ही माझ्या मामांची आठवण आहे, माझ्या मामांनी दिला होता मला. आता ते माझे मामा नाही आहेत म्हणून मी हाच पोळपाट वापरते. आता भरपूर व्हरायटी आल्यात बाजारात, पण मी हाच पोळपाट वापरते. गोळे करून घेते सगळे असे, म्हणजे आपल्याला किती मोठे करायचे त्याप्रमाणे गोळे करून घेते. हे बघ, करून घेतले गोळे. तवा ठेवलाय तापायला मी. पातळ लाटायचं आणि अगदीच आपल्याला जर गोल म्हणजे गोल गोलच असतात ते खाकरे, पण जर आकार गोल आला नाही तर मग एखादं डब्याचं झाकण किंवा मोठं असं डिश वगैरे अशी टोकेरी असेल ती घ्यायची. दाखवते तुम्हाला मी, आधी पण मी गोल गोल करून घेते. हे बघ, एक दोन दाखवते तुम्हाला नंतर, आधी मी असे करून घेते सगळे. हे बघ, असाही गोलच झालाय, पण जर गोल नाही झाला तर समजा दाखवते तुम्हाला. हे बघा, हे डब्याचं झाकण असे करून घ्यायचे, म्हणजे अजून छान गोलच्या गोल होतात. हे बघा, मस्त असे गोल होतात असे. थोड्या थोड्या कडा ह्या निघून जातात. हे बघा असं.
याच्यापेक्षा थोडे मोठे करायचे असले तरी मोठे पण करू शकता तुम्ही. डोशाचा जुना तवा आहे हा माझा. आपण चपात्या करायच्या तव्यात पण हे भाजले तरी चालतात. असे फिरवून फिरवून चांगले भाजून घ्यायचे. ह्याला तेल किंवा तूप लावायचं. तूप लावते मी. चांगले उलटं पालटं करून शेकू द्यायचं, मग ते कुरकुरीत होतात. हे बघ, हे बघ, असे भाजून घ्यायचे सगळे. असे बघा लाटून घेतलेत मी 4-5, तर भाजून घेते सगळे.
हे बघा, हे असे आपले सगळे खाकरे करून झाले. हे बघा, साध्या सोप्या पद्धतीने करून बघा. हे बघा. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.